बी आर न्यूजच्या कार्यालयातील श्री गणेशाची पूजा शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या हस्ते करण्यात आली.
बी आर न्यूज चॅनलच्या कार्यालयात शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली.
गणपती बाप्पा.
यावेळी अरविंद माने यांनी येणाऱ्या गणेश उत्सव काळात पोलीस प्रशासनाने नियम व अटी लागू केल्या आहे, त्याचं पालन सर्वांनी करावं असे आवाहन केलं.
बी आर न्यूज या न्यूज चॅनलच्या कार्यालयामध्ये प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या गणेशाच्या पूजनाची आणि आरती करण्याचं आज संधी मिळाली, त्याबद्दल प्रथम त्यांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे या गणेशोत्सवाच्या उत्सवावरती जे पोलीस प्रशासनाकडून जे नियम आणि अटी लागू केले आहेत त्याचं सर्वांनी पालन करावं आणि माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी जे प्रशासनिक प्रशासनिक नियम लागू केले आहेत त्याला सर्वांना त्याचं पालन करून सहकार्य करावं असं मी विनंती करतो.
यावेळी बी आर न्यूज चॅनलचे संचालक संपादक मनीष केत, कार्यकारी संपादक अश्विनी तडवळकर, राहुल थोरात, एडिटर साहिल माने, दिनेश दावस्कर, निवेदिका श्रुती माने, रुपाली वाडेकर, बातमीदार आकांक्षा सोनवणे, व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य केंगार, मुजम्मिल शहानूरकर आदी उपस्थित होते.